हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा मस्तपैकी पावसाचं वातावरण झाले आणि शिरवाळा पडले बघा. आणि नटून तटून कुठं चाललायत?
शिरवाळ पडलंय, शिरवाळ फिरवाळ पडलंय खरंय बरं का. पण आपण चाललो आता सध्या रानात, कारण की आपला आलाय उडीद काढायला रानामध्ये.
हा
तर माझ्या संग आहे मम्मी आणि स्नेहल आणि आमची जिमी. जिमी येते का?
जिम यायचं का तुला?
चला हळूहळू.
तर हळूहळू चलत जर चाललो असतं तर आले असती.
बघ चला जाऊ. अरे पण चलत नाही, चाललोय खरं, बाहेर निघलोय पण पाऊस चालू झालाय.
हा येऊ दे, चला
जिम जिम यायला लागली.
हा
चला येऊ दे, आला तर आला, भिजू तर
जिम जिम खरंच यायला लागली बघा, जिम जिम यायला लागली.
अगं खरंच जिमजिम यायला लागली.
असू दे, चला
येऊ दे, माझ्या वर्गापासून येऊ माघारी.
हा
चला, पण जायचं आज रानात.
हा चला चला बस.
बरं चला रानात. तर रानात लयच इच्छा आहे तुमची, तर सगळे जाऊ रानात. चला
चला आता जाऊ रानात. बळच ह्यांना घोडा बसवलंय. चला होय नाही होय नाही करून फायनली निघाला आता रानात. हाय का नाही?
हा चला बसा, चला
किती कष्ट घ्यावं लागलं आपल्याला.
असू द्या, कष्टाशिवाय पर्याय नाही.
बसते. तर
कष्टाशिवाय पर्याय नाही.
जमो चल आपलं हळूहळू.
चला घेतलं का?
जमा ये चल बाहेर बाहेर.
ओके चल जिमा,
लय लोड झालाय गाडीला बाबा, चालला.
चल जिमाय. बघा आले. तर चला जाऊयात रानात.
ए मग,
आता उतरते.
बघा आता कसं जायचं.
नाही उतरू उतरू नको, उतरू नको, उतरू नको, उतरू नको, उतरू नको.
उतरू नका उतरू नका, लई रस्ता खराब आहे बघा.
रस्ता खराब आहे, गाडी गार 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 फिरत.
उयो एकच बसतो.
पॅक बसा मंडळी.
चला हो
सुटे गाडीत रवली तर काय खरं नाही बरं का, तुला आधीच सांगतोय.
इकडल्या चकुरीवर घेतली या हो गेलेलं
कुठल्या माग सुद्धा रेटत नसते गाडी.
नुसती रेट आहे बघा कसं.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया. गाडी गाडी कसं वाटतंय? मी उतरू काय मध्ये? गुतली आता गाडी. ड्रायव्हर
माग बघ कसं.
काय नाही.
अगं काय होतं माहितीये का, कसं आहे बरं का, तुम्हाला सांगायचं तात्पर्य कसं आहे, गाडीला लोड असली ना गाडी दबून चालते, नाहीतर काय होतं चाक वर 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 करते.
हा चलते. हा बघा रस्ता.
म्हणजे लोड असल्याचा बी फायदा आहे म्हणायचं गाडीला.
हा मग काय
हा लोड असल्याचा फायदा आहे, तसं काय नाही.
तिकडं बघा उघडला बी पाऊस.
उघडला मग तिथं गाडी मजा केली की आपण.
हम्म मग काय जायच्या टाइम आपण हे बघा शर्ट वगैरे.
आता इकडनं गावतात ना की इकडनं
जाने दो
पूर्ण अगं नाही मग इकडून येते कडे
इकडनं
जाने दो जाने दो जाने दो.
नाही तसं नाही निघत.
शाबाश.
बस करा कॅमेरामॅन, बस करा.
होय होय साहेब. काय झालं?
गाडी म्हणलं बघ की चिखलाने इकडून कशी झाली.
हो हो, ठीक आहे
चल, आहे का? ब ब ब पाऊस तर बारीक बारीक.
ठीक आहे. आमच्या बघा सगळं भिजलं बघा मम्मीची साडी.
पाऊस चालू झाला का?
चला पाऊस चालू झाला. काय ही तीळ?
ते
हो का, ही तीळ आहे बघा.
किती वेळ आहे?
हो
बघ भेंडी उभारली.
बर, चला
चला की.
चला चला जाऊयात आता.
हो भेंड्या, हो भेंड्याच इथं.
काय काय ते
हो, भेंड्याचं बी आलंय का?
ते टाकलं होतं.
भेंडी?
टाकलं होतं. आणि ते काय उगवलं?
ओ ही बघा भेंडी.
गवत.
अरे वा, ओय खरंच भेंडी आली की मम्मी.
भेंडीच भेंडीच आहे की.
अ इकडे या.
काय तोडते काय मग?
भेंड्या आहेत की ह्याला?
चांगली केवढी असते तर तोडतो.
हा
तिकडे भेंड्याच लागले सगळे.
हे बघा भेंड्या लागल्या तिथं. नाही पण लय कडक आहे बघा. ही बघा, हवा इथं पण आहे.
ये इकडे चल मी आलो.
वाव भेंडी मी लय दिवसांना बघितली. हवा इथं पण आहे. चला बघूयात आपण राहणार काय काय बदलाव झालाय. आम्ही तर भिजत भिजत आलो.
काय आलंय?
काय ही गवत आहे का काय आहे?
चाललं तरी केवढं आलं हो की, केवढं उगवलं.
बघ की गवत काढलेलं केवढं आलंय बघू.
ही बघा गवत. अरे वा,
त्याच्या खाली पीक आलेलं सुद्धा मेळ लागायचं नाही.
हो मिरच्याचं रोप किती आले
कुठे इथं?
ही ही बघा मिरची.
ते काय मिरच्याचे रोप.
होय की लागा.
कोथिंबीर टाकली का?
हा टाकलेले की.
असं मग आता
मिरचीची रोप घ्या घरी. होय,
हो हो कोथिंबीर हो.
मिरची. हे बघा कोथिंबीर पण आली.
मग मिरची घ्यायची घरी. होय मम्मी,
हे कडवंच्याला पण लय कडवंच्या त्या.
हे बघा कोथिंबीर. होय
हो हो सारा
तिकडे तर बघ कसं झालंय हो.
बर चला बघ कोथिंबीर पण आली.
तिकडल्या रानात बघ कसं झालंय, खालच्या रानात.
हम्म काँग्रेसच आलं सगळं.
त्यांनी गावातच काढलंय, आपण तर काढलंय गावात.
किती बघ किती आले तरी पण.
हे एवढंच भेट आहे आपल्याला, इकडं कुठंच नाही.
आपण तरी. हम्म.
अगं भेंडी पण आली रे, भारी आली.
होय.
कोथिंबीर घ्यायची का?
हं? काय म्हणते?
सागर
आता ना
हं.
मळ्यामध्ये.
चला आता कडवंची काढू.
होय.
कोथिंबीर कोथिंबीर राहू दे आता, कोथिंबीर जाताना काढू.
जाताना काढो. आणि काय झालंय बरं का, बारीक बारीक पाऊस चालू झालाय कंटिन्यू. काय इकडं केळी बी आहे. तर अबा ती गवत लय वाढलंय रे मम्मी.
लय टाकाय पाहिजे होते.
हो कडवंच किती
ए मम्मी, इकडं गवत लय वाढलंय.
हा लय वाढलंय.
आणि उडीदाला बघा असे शेंगा लागल्यात. म्हणजे शेंगा बघतो तोडून मी एखादी. काळा उडीद आहे, काळा. हे काळा उडीद आहे. तर काय करता तुम्ही? हा काय करता तुम्ही आता?
झाड उपटतं हो.
बघा असली बघा बघा इथे इथे.
सुबाबळ तसले बाब कोथिंबीर घे घरी आपली खायला.
वाव, हे बघा ना किती भारी आले बघा.
हा तर जर कोथिंबीर कुणाला जर पाहिजे नसलं तर आमच्या रानात येऊन कंटिन्यू घेऊन जाऊ शकता.
हम्म.
तसं कंटिन्यू काय आमची अडचण नाही आहे का नाही?
हो.
सिटी सिटी हो,
मोठे मोठे घे.
हम्म.
सिटी नाही म्हणणार मी आजपासून तिला स्नेहल म्हणणार आहे.
हे शेंगा बघून होय रे, त्याला बघून बघून शेंगा चांगल्या येते की.
स्नेहल म्हणल्याला कोणा कोणाला आवडेल मला कमेंट करून सांगा. हा आहेत की
मग काय काढून घरी नेऊन बडवायचं.
तसंच करू.
कोथिंबीर कुठं कुठं बी टाक.
आलंय बर का, पण कुठं बी आलंय काय सांगू शकत नाही. ह्यांनी पाऊस तर चालू झालाय बर का. बरं असो.
होय, कोथिंबीरच गेलीस तर पाऊस येतोय कडवांच्या परत तोडा येऊ उद्या बिद्या.
हा बर उद्या येऊ मग आपण. आता आज येतात गौरी गणपती आहे का नाही मम्मी?
आ, इथं बघा ना घर आहे.
काय करते? कशाचं काय? हा कशाचं
हो, घर आहे, हो, हो. हो, इथं बघा ना, बघा.
घर नाही वारूळ, त्यातनं निघन साप फीप बाहेर सुटी. हा खरं साप निघन बघूया का. तर असं ते बारीक बारीक पाऊस चालू आहे. हो का, इकडून भरपूर पाऊस आलाय. तर आम्ही मम्मी काय करते, ए राहू दे ना, काय करू मम्मी, कोथिंबीर घ्या काढून फक्त आणि चला घरी जाऊ आपण.
आता नाही, आता मला कोथिंबीर काढू द्या.
मग कोथिंबीर काढ की, तुला कोण नाही म्हणलं.
थोडीच काढ की परत आणा येईल की अजून.
परत राहू दे की
मला एकदा दिसलं की मग सगळं काढून घेते.
सगळे, म्हणजे काय सगळे झाडून किती काय
बस की एका एकदम खाते का उद्या बिद्या येऊ अजून.
उद्या बिद्या येऊ आपण अजून.
झालं संपली की.
हा चला खाल्लं थोडे भेंडी वगैरे तोडू आणि जाऊ.
हा भेंडी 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 भेंडी.
आणि ही म्हणती कसलं कुठलं ही वय घ्यायचं काय मग घरी?
हो काही भेंडीच झाड आहे. हा, घरी काय येत असत.
राहू दे राहणार त्याची. अरे शी कोण तर पाय दिलेलं आहे ते.
नाही व.
बरं असू दे चला.
होय व. हं.
अं, मिरची जर घ्याल तर कुठं लावला लावायच्या?
मग घ्या मग.
मिरच्या घरामागे लावू की आपण.
लगेच परत.
त्याला फवारायला लागेल बरं का एका वेळेस. उडीत काढल्यानंतर ना फवारू आपण. मिरच्याची रोपं कुठे आहेत बरं?
हो, इथे इथं. हो, इथे झालं.
आहेत का? हा
लय बारकं, एवढं बारकं नाही.
एवढं नाही रे, छोटे छोटे आहेत.
अहो ही व लय असली येते मोठी मोठी.
ते वय त्याला काय म्हणते सांग बरं.
ही असली येते ती.
त्याला झाड म्हण.
बर कसली झाड आहेत?
ते हा घ्या, घ्या लावा आपण.
बघा ऊन पडलं.
हो इथं मिरच्या काढल्या, मिरचीचं रोप घेते काढून. हे सगळे मिरचीचं रोप लागलेले आहेत की.
हा मग काय.
हे पायात आहे माझ्या, इथं आहे.
वा, मला लय आवडतं ताजी ताजी रानातली
हा हे गवत मला तर वाटतं कसं काढावं मग, परत वाळल्यानंतर काढावं.
परत निघतं ते नांगरात.
निघतं का?
कुठ कुठे
लय मोठं झालंय बरं का. तर चला मी काय करतो आता गाडी वळवतो आणि घराकडे जातो, कारण की बघा इकडं सगळा पाऊस आलाय रानात. तर एखादा केळीचं पान तोडतो आणि होय.
केळी, केळीचं पान आम्हाला पाहिजे, तर ती नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
मोदक करायला.
मोदकाला पान असतं बाई. कमेंट करून सांगा, आमची मम्मी म्हणली मोदकाला पान असतं, हे कुठं असतं का? तर पुढचा नक्की केळीचा व्हिडिओ काय नक्की बघत असलं तर कंटिन्यू बघत राहा, आहे का नाही स्वीटी? स्वीटीच्या भाषेत सांग बरं एकदा. तर स्वीटी
हे गवत किती उगवलंय.
होय बरं असू द्या, उगवत राहणार आहे.
कळवण.
कडवंचे आलेत का?
लय त्या काय तर लय त्या कडवांची. पण आता ह्या चिखलामुळे काहीच काढू वाटणार, उगवून पडलं.
चला आता ऊन पडलं, आता जातो घरी.
चला घरी भेंडी तोडू.
आता टायमिंग झाला गौरी घरी, गौराई घरी यायचा टायमिंग झालाय.
ग गौरा यायचं.
तर चला निघूया घरी. तर चला व्हिडिओला करतो एंड. सुटे चला
या की अहो, भेंडी तोडू की.
भेंडी तोडायची, तर भेंडी तोडतो आम्ही आता. व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. हे खालच्या रानात आलो, खालच्या रानात तर काय उगवलंच नाही.
म्हणजे आम्ही चिकल्याची भरावं धरा तुम्ही पण.
दे की मग मी तुम्हाला इथून तिथून आणली का कोथिंबीर एवढी तोडली दिली, गावरा नाही
वाव भेंडी.
आहे का? ती गाडी इकडे लावली मम्मी.
हा ऊन पडलं बघ, हाय का
भेंडी सगळ्या काय केले, मिरचीचं रो हो का, मिरचीचे रोप आणल्यात मम्मीने घरी लावायला.
घरी लावायला.
तर घरी घेतो. काय म्हणते
तोड की
तोडकी चांगले हो, किती बी आहेत हो, इथे भेंड्या लागल्यात हो. एक चांगली भाजी चांगली होईन की ह्याला आहेत का कवळ?
कवळे निबार ते.
हा मग असं ते घरी बी लावाय होतील की.
हम्म.
काय तोडते आता, राहू दे.
काट टोचतात
एकच आणली हो इथं बघ की मग ह्याचं कसं टोचतात बरं का. हम्म कसं काय आमचा पैलवान मम्मी, आमचा एक पैलवान आहे. हसते बरं का.
काय बी म्हणतो.
हा असू दे, माझ्या लाडाची मम्मी आहे ना. स्नेहल स्नेहल
पैलवान
अगं निबार भेंडी कशाला तोडते, कवळी तोड कवळी.
अगं त्याचं काय करायचं, ही असली भेंडी खायला सुद्धा भारी लागते मम्मी. हॉटेलला मॅनेजमेंटला काय करतात बरं का, असल्या मोठ्या भेंड्या आणतात, त्यातलं बी काढतात आणि फक्त वरचं साल असते ना त्याची भाजी करतात.
करू आपण.
दर मी तोडतो, तुला नसतं जमत.
नाही मी तोडणार.
हा
काटा टोचते थांबा.
कशाचं काटा टोचतात, खाली मुडपायचे असते ग मम्मी. राहू दे, कशाला काय करते.
ह्याच बी पडतं उपटायचं असतं रानात आलं थोडं तरी काम करून दाखवायचं असतं.
होय असे का? परत सगळी म्हणतील मला, म्हणते तू काम करत नाही, ह्यांच्या दोघांचं व्हिडिओ काढतो. तसं काय नाही, मी कॅमेरा बंद केलं की हे सगळे काम करून जात असतो. अगं नसतं तसं तोडायचं सुटे.
हा बघा. आ
अहो स्नेहल तसं नाही तोडायचं. अहो जर का मम्मी कॅमेरा कॅमेरा म्हणून बोट काढा फक्त. ह्याला कुस असते कुस. हो खराब आहे काय, खराब आहे ते. हो
माझं टोचलं हे काढा.
काय टोचलं
निघला काटा.
येऊ असं फिरवायचं किंवा तोडायचं.
सगळं हातात नका धरू, पोटात धरा.
का
कुस आहे त्या भेंडीला.
भेंडीला कुस राहतच.
तर ही घरी असं आम्ही झाड लावणार आहे, कारण काय नाही माझ्याकडून तुटले म्हणून मी असं म्हणते. हा धर.
हे बघा आता एवढं घेतलंय आणि बघा कामदार गेलेत काम दाखवायला. आता किती काढते काय माहिती, मम्मीला काढून देणार आणि स्वतः गेला तिकडे काढायला. हे बघा आता काही खरं नाही बघा. तर चला थोडंसं काम करतो, एवढं जेवढं दिसतंय हाताला येतंय तेवढं काढू आणि जाऊ घरी. बघा एकच काढलं मोठं लट, हे शबाश. तर चला जाऊयात आता घरी. व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.